राधानगरी इथल्या लक्ष्मी तलावात एक जूनपासून आतापर्यंत एकूण बारा पूर्णांक तीन टीएमसी पाण्याची आवक झाल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. यंदा जून जुलै महिन्यात जोरदार पावसामुळे तलावाच्या पाणलोट क्षेत्रात दोन हजार आठशे त्र्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस झाला असून धरण एक्क्याण्णव टक्के भरलंय. मे महिन्यात सुरू झालेल्या पावसामुळे पाण्याची मागणी थांबली, त्यामुळे पावसाळा सुरू होण्यापूर्वी धरणात चार टीएमसी पाणी शिल्लक होतं. राधानगरी धरण कधी भरतंय याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष असतं. राधानगरी धरण भरत असताना संभाव्य पूरस्थिती टाळण्यासाठी जलसंपदा विभागानं योग्य वेळी नऊ टीएमसी पाण्याचा विसर्ग करून धोका टाळला. या नियोजनामुळे धरण लवकर भरलं नाही, अन्यथा पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करावा लागला असता आणि पूरस्थिती निर्माण झाली असती. धरणात आठ पूर्णांक छत्तीस टीएमसी पाणीसाठा केला जातो. सध्या धरणात सात पूर्णांक एकसष्ट टीएमसी पाणीसाठा असून धरण एक्क्याण्णव टक्के भरलंय. पूर्ण क्षमतेनं धरण भरण्यासाठी सुमारे एक टीएमसी पाण्याची गरज आहे. यावर्षी मे अखेरीपर्यंत धरणात चार टीएमसी पाणीसाठा शिल्लक होता. त्यानंतरच्या कालावधीत पावसाची उग्रता पाहता धरण व्यवस्थापन अधिक सतर्क होतं. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी पावसाळ्यात धरण व्यवस्थापनातील केलेल्या योग्य नियोजनामुळे महापुराचा कोणताही धोका यंदा उद्भवला नाही. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा अधिक पाऊस असूनही पूरस्थितीपासून सुरक्षित राहण्याचं श्रेय पाण्याच्या नियोजनबद्ध विसर्गाला द्यावं लागेल. नियोजन, दक्षता आणि सतर्कता हेच राधानगरी धरण व्यवस्थापनाच्या यशाचं सूत्र असल्याचं सिद्ध झालंय.